अ ब क. लेखक नारायण धारप. अ ब क. का? कॉर्झिनॉव विलक्षण त्वेषानं विचारत होते. ज्या समाजात किंवा संस्कृतीत तू वावरत होतास त्याच्या प्रवाहापासून त्यांनी तुला इतकं कटाक्षानं अलग का ठेवलं असावं? मी काहीच सांगू शकत नाही. त्याला एकच कारण असू शकतं, कॉर्झिनॉव एका विलक्षण आवाजात म्हणाले. जर तुला आसपासच्या परिस्थितीची जाणीव झाली तर तुझ्या नेमलेल्या कार्यात विघ्न किंवा अडथळा उत्पन्न होईल. हा तुमचा एक तर्क आहे आणि तो खरा असला पाहिजे, आणि त्यातच कुठेतरी तुझ्या अस्तित्वामागचं, निर्मितीमागचं कारण दडलेलं आहे. पुराव्याशिवाय मी या विधानाचा स्वीकार करू शकत नाही. कॉर्झिनॉवची उभारी एकाएकी गेली. खांदे खाली आले. त्या काही मिनिटात त्यांच्या वयात कित्येक वर्षांनी वाढ झाल्यासारखी दिसली. त्यांनी पराभूत नजरेनं लेनार्डकडे पाहिलं. आता लेनार्ड बोलायला पुढे झाले. अनिल, गेले काही दिवस मानवजातीचं तू निरीक्षण करत आहेस? होय, हे खरंय. बुद्धीचा भाग सोडला तर शारीरिकदृष्ट्या मानव अगदी दुबळा आहे हे तुझ्या ध्यानात आलं असेलच. चाकोरी बाहेरच्या कोणत्याही अनुभवाला त्याची प्रतिक्रिया मंद असते. नवल, शंका, भीती असल्या अनुत्पादक भावनोत्सर्गात शक्ती खर्च होते. धोका असला तरी तो समजायला वेळ लागतो. मग संरक्षणाचा विचार. मानव दुबळा आहे हे मान्य करायला माझी हरकत नाही. मला आणि माझ्या सहकाऱ्यांना अशी शंका येते की तुझी निर्मिती नव्हे, तुझं अस्तित्वच मानवी संस्कृतीला धोक्याचं आहे. मी त्याबद्दल काहीच सांगू शकत नाही. तुझ्या या अल्प आयुष्यात तुझं मानवांसंबंधी काय मत झालं? अनिलची नजर सावकाश देशपांड्यांकडे वळली. देशपांडे, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी कांचन या तिघांचा निकट सहवास मला लाभला. मानवांचे हे तिघं सर्वसाधारण प्रतिनिधी मानले तर मानवाबद्दल कोणाचाही ग्रह चांगलाच होईल. त्यांचा नाश होत असला तर तू त्यांना मदत करशील? ते मला त्या परिस्थितीनुसार ठरवावं लागेल. तुझ्यापासूनच पृथ्वीवरच्या मानवांना धोका असला तर? पुराव्याशिवाय मी हे विधान स्वीकारू शकत नाही. पण समजा तसं असेल तर? परस्पर विसंगत गृहीतक कशी स्वीकारता येतील? अनिल, मी मनातली खरी गोष्ट तुला सांगतो. तुझी निर्मिती कोणी, केव्हा, कशासाठी केली हे आम्हाला माहीत नाही. तुझ्या अस्तित्वाची जाणीवही अपघातानंच झालेली आहे. तुझी तपासणी करून देण्यास जर तू आम्हाला परवानगी दिलीस तर त्यातल्या काही प्रश्नांना उत्तरं मिळतील अशी आम्हाला आशा आहे. याबाबतीत तुझं सहकार्य मिळेल का?
कोणत्या प्रकारची तपासणी? तुला कोणतीही इजा पोहोचणार नाही ही आम्ही हमी देतो. ही चाचणी किंवा तपासणी उपकरणामार्फत होईल? होय. मग प्रत्येक तपासणीच्या वेळी मला कल्पना द्याल काय? देऊ. मग मी सर्व सहकार्य द्यायला तयार आहे. आम्ही तुझे फार फार आभारी आहोत अनिल. पुढच्या चर्चेच्या वेळी अनिल हजर नव्हता. तो लायब्ररीत आहे असं देशपांड्यांना समजलं होतं. त्याला माहीत नाही असं आता कोणत्या पुस्तकात काय असणार त्यांना विचार पडला होता. पण मग त्यांचं लक्ष समोरच्या वादविवादाकडे गेलं. वास्तविक नैसर्गिकपणे त्यांना या खोलीच्या आसपास सुद्धा वावरायला परवानगी मिळाली नसती. अगदी वरच्या श्रेणीचे अधिकारी तिथे जमले होते. अनिलची तपासणी कुठे व्हावी हा प्रश्न वादाचा विषय होता. भारतात हव्या त्या उपकरणांनी सज्ज अशी एकही प्रयोगशाळा नाही यावर लेनार्ड आणि कॉर्झिनॉव यांचं एकमत होतं. पण लेनार्डचं मत अनिलला अमेरिकेत घेऊन जावं असं होतं आणि कॉर्झिनॉव अर्थात मॉस्कोचा दावा मांडत होते. अनिलचा प्रतिनिधी या रूपात देशपांडे त्या सभेला हजर होते. लेनार्ड आणि कॉर्झिनॉव ज्या चाचण्यांची आणि उपकरणांची नावं घेत होते ती सर्व देशपांड्यांच्या पार डोक्यावरून जात होती आणि तिथे जमलेल्या इतर भारतीय अधिकाऱ्यांच्याही जात असावीत अशी त्यांना शंका आली. शर्मेची गोष्ट पण खरी. त्या दोघांचा वाद संपायची काही लक्षणं दिसेनात. शेवटी तडजोड निघाली ती अशी: जिनेव्हा इथे एक प्रयोगशाळा सज्ज करण्यात यावी. अमेरिकन, युरोपियन, रशियन आणि भारतीय तंत्रज्ञांच्या एका कमिटीनं चाचण्यांची यादी तयार करावी. अनिलची गाठ पडली तेव्हा तो देशपांड्यांना म्हणाला, दादा, तुम्ही घरी कळवा की तुम्ही आणखी काही दिवस परत येऊ शकणार नाही. का? आता माझं काम झालं नाही का? नाही, तुम्ही माझ्याबरोबर येणार आहात. तुझ्याबरोबर? जिनेवाला? अशक्य, ते विचारही करणार नाहीत. मी सांगतो ना, तुम्ही येणार आहात. घरी काय आणि कसं कळवायचं याचा देशपांड्यांना प्रश्नच पडला. त्यांच्या 25-30 लोकांच्या गटाखेरीज बाहेर कोणालाही यातलं काहीही माहीत नव्हतं. कोणतंही गुपित इतक्या काळजीनं राखलं गेलं नव्हतं. पत्नीची, विशेषतः कांचनची ही बातमी ऐकल्यावर काय प्रतिक्रिया होईल त्यांना धाक पडला होता. अनिलनं त्यांना सांगितलं असलं पाहिजे, कारण त्याच संध्याकाळी त्यांना घरी ट्रंक करायची परवानगी मिळाली. आपलं इथलं काम आणखी काही दिवस चालणार आहे, एवढ्यात परत येता येणार नाही. केव्हा परत येईन याची खात्री नाही, पण काळजी करू नका, हा त्यांचा संदेश होता. दादा जपून राहा, कांचन म्हणत होती, आणि अनिलचीही काळजी घ्या, त्यांना अनुभव नाही.
ती म्हणत होती. वेडी मुलगी, त्यांना वाटलं. कांचनचा निरोप त्यांनी अनिलला जवळजवळ सांगितलाच नाही, पण त्याच्यापासून काही लपवणं मोठं कठीण काम होतं. आणि मग कांचनचे शब्द सांगितल्यावर अनिलच्या एरवीच्या निर्विकार चेहऱ्यावर जे एक मंद स्मित आलं, त्यानं देशपांड्यांना सांगितलं ते बरंच केलं असं वाटलं. तेव्हाही आणि नंतर खूप दिवसानंतर. प्रकरण 3 समाप्त. अ ब क प्रकरण 4. जिनेवाची प्रयोगशाळा तयार होईपर्यंत लेनार्ड कॉर्झिनोव या जोडीचा मुक्काम दिल्लीतच होता. मानवी समाजापुढे उभ्या राहिलेल्या या महान समस्येच्या छायेत ते दोघं आपापल्या राष्ट्रातले जन्मजात वैर काही काळ तरी विसरले होते. अनिल आणि म्हणून देशपांडेही एक प्रकारच्या नजर कैदेतच होते. अनिलच्या संमतीनंच अर्थात. त्याच्या गरजा शून्य होत्या. त्याला तहान, भूक, कंटाळा, अस्थिरता, अस्वस्थता, अधीरता या कशाचा स्पर्शच होत नव्हता. त्याला विचारलेल्या प्रश्नांची तो संपूर्ण आणि खरी उत्तरं देत होता, पण त्याची आठवण रस्त्यातल्या त्या एका विवक्षित क्षणापर्यंतच जात होती. त्याआधी काही नाही. लेनार्ड कॉर्झिनोव या जोडीनं काथ्याकूट केल्यानंतर असा निष्कर्ष काढला होता की त्या दिवशी किंवा त्याच्या नजीकच्या आधीच्या काळात अशी काहीतरी घटना घडली की ज्यामुळे अनिलमध्ये हा बदल झाला. त्याला स्वत्वाची जाणीव झाली, बाह्य जगासंबंधी कुतूहल आलं. त्याआधी तो कुठे होता किंवा कुठे कुठे गेला होता. अनिलच्या फोटोच्या सुमारे 8000 प्रती काढून भारतातल्या जवळजवळ सर्व महत्त्वाच्या पोलीस ठाण्यांकडे पाठवण्यात आल्या होत्या. हा किंवा त्याच्याशी साम्य असणारा माणूस कोणाला दिसला का याची चौकशी चालली होती आणि वरिष्ठांकडून एक विशिष्ट प्रकारचं खास दडपण आणण्यात आलं होतं. या चौकशीत कामचुकारपणा, ढिलाई, दुर्लक्ष चालणार नव्हतं, खपवून घेतलं जाणार नव्हतं. तुरळक तुरळक ठिकाणांहून अहवाल यायला लागले होते आणि एक संपूर्ण भिंत व्यापणाऱ्या भारताच्या नकाशावर लहान लहान लाल पिना चमकायला लागल्या होत्या. त्या पिना वेगवेगळ्या रेषांनी जोडून त्यापासून काही अर्थपूर्ण मार्ग दृष्टोत्पत्तीस येतो का हे पाहण्याची लेनॉर्ड कॉर्झिनॉव यांची खटपट होती. डॉक्टर, एका सकाळी कॉर्झिनॉव उद्विग्नतेनं म्हणाले, मला नाही वाटत असा एखादा रूट आपल्याला सापडेल. मला तर वाटतंय की तसा अनिलला आदेशच नसावा. ज्याला रँडम सिलेक्शन म्हणता येईल अशा पद्धतीनं तो आपला प्रवास करत होता.
पण त्यांचे सर्वच श्रम फुकट गेले नाहीत. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील एका बिंदूपासून तांबड्या पिनांची ओळ सरळ खाली गेली होती. त्या बिंदूपासून प्रवासाची रँडम पद्धत बदलली होती यात काही संशय नव्हता. प्रवासाला एक दिशा आली होती. डॉक्टर, डॉक्टर, हे पहा. कॉर्झिनॉव बोटानं ती रेषा दाखवत होते. इथेच त्याच्यात बदल झाला. हो, मी ते पाहिलंय, लेनार्ड म्हणाले. आणि त्या जागी तारापूरचं ऑटोमिक स्टेशन आहे. ऑटोमिक स्टेशन, कॉर्झिनॉव अगदी हलकेच म्हणाले. काय झालंय ते उघड आहे, लेनार्ड देशपांडे आणि कॉर्झिनॉव दोघांकडे पाहत म्हणाले. त्याच्या प्रवासात तो या जागेजवळून गेला. किती जवळ गेला हे आपल्याला माहीत नाही. तारापोरच्या आसमंतात तो दिसल्याची नोंद आहे. तो काही मुद्दाम तिथे गेला नव्हता. त्याचा आज्ञाधारक मेंदू त्याला वेड्यावाकड्या वाटांनी घेऊन जात होता आणि या खेपेस तो अणुकिरणांच्या झोतातून गेला. पण मी तर असं ऐकलंय की जनरेटर भोवती कितीतरी मीटर जाडीची संरक्षक तटबंदी आहे, देशपांडे मध्येच म्हणाले. देशपांडे, अणुक्रियेत असे काही किरण बाहेर फेकले जातात की जे 1 मैल जाडीच्या शिशाच्या भिंतीतूनही आरपार जातात. कॉस्मिक किरण. आपल्याला तर ते जाणवत सुद्धा नाहीत. पण हा अनिल हा साधा मानव नाही, त्याची रचना वेगळी आहे. त्याचा मेंदू कोणत्या व्यक्तींना संवेदनक्षम आहे हे आपल्याला माहीत नाही. पण तारापोर अणुकेंद्रापाशी त्याच्यात काहीतरी बदल झाला यात संशय नाही. तिथून तो सरळ तुमच्या शहरात आला देशपांडे, आणि तिथे एकाएकी बदलाची प्रक्रिया पूर्ण झाली. पृष्ठभागावर आली आणि अनिलला स्वतः संबंधी जिज्ञासा उत्पन्न झाली. लेनार्डचं विवेचन तर्कशुद्ध होतं, नाकारताच येणारं नव्हतं. 11 दिवसांनी त्यांची जायची वेळ आली. ते दिवस देशपांड्यांना विलक्षण कंटाळवाणे गेले. अनिल सर्वांच्या सांगण्यावरून बाहेर पडत नव्हता आणि म्हणून देशपांडेही तिथेच अडकले होते. त्या अवधीत अनिलनं इतिहास, समाजशास्त्र आणि इतर शास्त्र यांवरची असंख्य पुस्तकं वाचून काढली. त्याच्या या कृतीला लेनार्ड कॉर्झिनॉव या दोघांचंही प्रोत्साहनच मिळत होतं. मानवाची उन्नती, प्रगती, इतिहास, कल्पना आणि कल्पनाविलास यांची अनिलला काही प्रमाणात तरी कल्पना येईल अशी त्यांना आशा वाटत असावी. मग त्यांचं प्रयाण. चौघांच्या नावाचे डिप्लोमॅटिक पासपोर्ट तयार केले गेले होते. चला म्हटलं की देशपांडे चालत होते, थांबा म्हटलं की थांबत होते, बसा म्हटलं की दाखवलेल्या जागी बसत होते. त्यांच्या भोवती चारी बाजूंनी गुप्ततेचा एक अभेद्य पडदा होता. विमानातल्या इतर उतारूंकडे त्यांना एक ओझरता दृष्टिक्षेप टाकायची संधी मिळाली. मग त्यांचा बाह्य जगाशी संबंध तुटला.
जिनेवाला एअरपोर्टवर त्यांच्यासाठी एक बंद गाडी हजर होती. ती त्यांना भर्रकन त्यांच्या निवासस्थानी घेऊन गेली. रस्त्यावरचा एक दिवासुद्धा देशपांडे नीट पाहू शकले नाहीत. गाडीतून उतरले तेव्हा गाडी एका अलिशान 3 मजली इमारतीच्या पोर्चमध्ये उभी होती. मागे खूप मोठी हिरवळ पसरत गेली होती. शहराच्या गजबजलेल्या वस्तीचा हा भाग नव्हता. कुठेतरी बाहेर एका बाजूस सुरक्षित ती इमारत होती. मग ते त्यांच्या खोल्यात पोहोचले. स्वच्छ उबदार हवा, सर्व अत्याधुनिक सुखसोयी, मनाला आल्हाद देणारे रंग, आरामशीर फर्निचर आणि ही सर्व सुखकारक सुविधा नसती तर देशपांड्यांचा जिनेवातला मुक्काम त्यांना असह्य झाला असता. पुढचा जवळजवळ 1.25 महिना ते त्या इमारतीत बंदिस्त होते. त्यांच्या कोटाच्या लॅपलला लावलेली पांढरी चकती त्यांना प्रयोगशाळेतल्या कोणत्याही दालनात मुक्त प्रवेश मिळवून देऊ शकत होती आणि तिथल्या क्लिष्ट रचना दुर्बोध असूनही ते आपला बराच वेळ तिथेच काढत असत, कारण दुसरी जागाच नव्हती. संध्याकाळच्या एका भेटीकडे त्यांचं लक्ष लागलेलं असे. 6:30-7च्या सुमारास लेनार्ड आणि कॉर्झिनॉव न चुकता देशपांड्यांच्या खोलीत येत. दिवसभराच्या कामाचा आढावा घेत आपापली मतं, शंका, निष्कर्ष सर्व काही अगदी मोकळेपणे उघड करत. प्रत्यक्ष चाचणीखाली नसेल तेव्हा अनिल त्यांना भेटायला मोकळा होता. पण आता आताशा देशपांड्यांना त्याला भेटण्यात एक प्रकारचा संकोच वाटू लागला होता. अनिल आपल्या सर्वांहून किती वेगळा आहे याची खरी कल्पना त्यांना या काही दिवसातच यायला लागली होती. अनिलची बाह्य त्वचा कृत्रिम प्लास्टिकसारख्या पदार्थाची होती. त्याच्या आत सर्व शरीर ॲल्युमिनियमपेक्षा हलक्या पण पोलादापेक्षा अनेक पटींनी मजबूत अशा धातूच्या कवचानं आच्छादलेलं होतं. अनिलचं शक्ती केंद्र छाती आणि पोट यांच्या मध्यावर होतं. कोणत्याही कोणत्याही द्रव्याचं शक्तीत संपूर्ण रूपांतर होऊन त्याला शक्ती पुरवठा होत होता. याचा अर्थ तो अमर, अविनाशी, स्वयंपूर्ण होता. नेत्रेंद्रियांची संवेदनक्षमता सौम्य क्ष-किरणांपासून ते इन्फ्रारेड तरंगांपर्यंत होती, पण UHF आणि रेडिओ लहरींचं संग्रहण करण्याचीही त्याच्यात सोय होती. कर्णेंद्रियाची क्षमता 20,000 फ्रिक्वेन्सीपर्यंत होती. तापमानातला 1.5 डिग्रीचा फरक त्याला जाणवू शकत होता, पण 1700 डिग्री सेंटीग्रेडपर्यंतचं तापमान तो बिनतक्रार सहन करू शकत होता. 3000 PSIचा दणका त्याच्या त्वचेवर पोचासुद्धा आणू शकत नव्हता. कोणत्याही फ्लोरीनसुद्धा रसायनाचा त्याच्या त्वचेवर यत्किंचितही परिणाम होत नव्हता. खरा अविनाशी. माणसांच्यात वावरताना तो देखाव्यासाठी खात पीत असे, पण सर्व वस्तू पोटातल्या एका पिशवीत साठवल्या जात आणि त्याच्या सोयीप्रमाणे तो केव्हाही ती पिशवी रिकामी करू शकत असे.
हे उघड आहे की नैसर्गिक उत्पातात किंवा अपघातात त्याचा नाश होणं अशक्य आहे, पण तरीही त्याच्याजवळ स्वतःच्या संरक्षणासाठी अशी काही यंत्रणा असलीच पाहिजे. पण तो प्रश्नाला उत्तर देत नाही. आक्रमण, हल्ला, मृत्यू, बचाव हे त्याला नुसते शब्द आहेत. त्याला भीती, द्वेष, राग, सूड या भावना परिचयाच्या नाहीत. लेनार्ड थकलेल्या आवाजात म्हणाले. रोज त्याच्या त्या भयावह शरीराची एक नवी बाजू आम्हाला दिसते आणि आम्हाला मानवाच्या दुर्बलतेची शरम वाटते. पण आमच्या मुख्य प्रश्नापासून आम्ही सुरुवाती इतकेच दूर आहोत. त्याच्या निर्मितीचा हेतूच आम्हाला उलगडत नाही. देशपांडे, तुम्हाला माहिती आहे, जगातली सर्व राष्ट्र बेचैन झाली आहेत. आपल्याला केवळ अपघातानं एक अनिल सापडला, पण तो एकच आहे कशावरून? त्याच्यासारखे इतरही नकली मानव आज पृथ्वीच्या पाठीवर वावरत असतील हे कशावरून? त्याचं अस्तित्व हाच मानवाच्या आजवरच्या इतिहासातला सर्वात गंभीर धोका आहे. कारण इथे मानवाविरुद्ध त्याच्यापेक्षाही बुद्धिमान, चपळ आणि शक्तिमान प्रतिस्पर्धी उभा राहिलाय. डॉक्टर, माझी या विधानाला हरकत आहे. कॉर्झिनॉव मध्येच म्हणाले. त्याला तुम्ही प्रतिस्पर्धी असंच समजून का चालता? अजूनपर्यंत त्यानं एकाच्याही केसाला तरी धक्का लावलाय का? जेव्हा त्याचा धक्का येईल तेव्हा कोणाचा केस सुद्धा उरणार नाही. लेनार्ड उसळून म्हणाले. सॉरी प्रोफेसर, मला माफ करा. काही काही वेळा मनावरचा ताण अगदी असह्य होतो. डॉक्टर, तुम्ही स्वतःला काबूत ठेवलं पाहिजे. प्रसंगाच्या चांगल्या अंगाकडे पाहिलं पाहिजे. या अनिलचं आगमन हे मानवजातीला वरदान ठरण्याचा संभव आहे. त्याच्या त्या एनर्जी कन्व्हर्टरचं गुपित जर आपल्याला समजलं तर आपल्या सर्व विवंचना कायमच्या संपतील. पण तो तर त्याच्या शरीराच्या त्या भागाला स्पर्शही करू देत नाही, आणि त्याला प्रत्यक्ष स्पर्श करायला हवा कशाला? कॉझिनॉव जरा छद्मीपणे हसत म्हणाले. डॉक्टर, तुम्हाला मी माझी कल्पना प्रथम सांगितली तेव्हा ती तुम्हाला मान्य नव्हती. तुम्ही त्याच्या खोलीभोवती मीटर्स बसवलेत. होय, आणि त्याच्याच संमतीनं. द्रव्य ते शक्ती ही परिवर्तन क्रिया साधी नाही. कोणतंही परिवर्तन यंत्र, अगदी अनिल सुद्धा 100% कार्यक्षम कधीच नसणार. त्या डीके प्रक्रियेत शक्तीचा काही ना काही अंश त्याच्या क्षेत्रातून बाहेर पडणारच. त्याचा अभ्यास हाच आपला शेवटचा मार्ग उरलाय. आणि असं चाललं होतं. प्रकरणाचा शेवट कसा होणार आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. माहिती गोळा केली जात होती. त्यातून आलेख, कोष्टकं, आकृत्या, समीकरणं आकार घेत होती. यातच या समस्येचं उत्तरही हळूहळू साकार होत होतं. पण त्याचा एक तुकडा इकडे, दुसरा दुसरीकडे असं विस्कळीत होतं. सर्व अंगांनी माहिती एकत्र संकलित झाली आणि उत्तर आपल्या स्वरूपात समोर उभं राहिलं.
नाश, सर्वनाश. मानव, त्याची संस्कृती, त्याची माता पृथ्वी, तिचा जन्मदाता सूर्य, सर्वांचा नाश, राख रांगोळी. ते सर्व मीटिंग हॉलमध्ये जमले होते. अजून त्यांची संख्या 21च होती, पण त्यांच्या लहानशा गटाची खाजगीतली अशी ही शेवटचीच बैठक होती. काही दिवसात हा प्रश्न संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक व्यासपीठावर जाणार होता. आताच्या क्षणी सर्वांचे चेहरे ओढलेले होते, अत्यंत व्यग्र होते. एक जर्मन आणि एक इंग्लिश शास्त्रज्ञ यांनी एक कागद मधल्या टेबलवर ठेवला होता. जणू काही त्यांच्या सर्व काळजीचं मूळ तिथेच आहे अशा भावनेनं सर्वजण त्या पांढऱ्या चौकोनाकडे पाहत होते. तुमची खात्री आहे? संशयाला जागा नाही? कोणीतरी घोगऱ्या आवाजात विचारलं. त्या दोघा शास्त्रज्ञांनी एकमेकांकडे पाहून खांदे उडवले व त्यांच्यातला जर्मन म्हणाला, संशयाला जागा नाही. सर्व सिरीज त्या एका बिंदूपाशीच एकत्र येतात. लष्करी वेशातला एक वयस्क गृहस्थ जरा चिडून म्हणाला, मला कोणीतरी यातलं काही समजावून सांगेल का? सर्वांची नजर कॉर्झिनावकडे गेली. ते उठून उभे राहिले. प्रथमपासूनच मला वाटत होतं की अनिलच्या आंतरक्रिया महत्त्वाच्या आहेत. मानव आणि पृथ्वीवरील इतर प्राणी ऑक्सिजनवर जगतात आणि त्यांच्या जीवनक्रमाचा वेग त्यांच्या शरीरातून उत्सर्जित होणाऱ्या पदार्थांवरून समजतो. उत्सर्जित द्रव्य, त्यात कार्बन डायऑक्साईड, पाण्याची वाफ, घाम हे सर्व आलं. जीवनक्रमाच्या वेगाच्या प्रमाणात असतात. प्रमाण क्वांटिटेटिव्ह नसेल पण क्वालिटेटिव्ह नक्कीच असेल. थोडक्यात, जितकं उत्सर्जन जास्त तितकी त्या प्राण्याच्या आयुष्याच्या मेटॅबॉलिझमची गती जास्त. अनिल प्राणवायूऐवजी शक्ती वापरतो. त्या शक्तीचा काही भाग तरी उत्सर्जित होत असला पाहिजे. ही शक्ती अनेक रूपांनी बाहेर पडते. काही विद्युत्कर्षकीय किरण, तरंग, काही इलेक्ट्रॉन्स, काही न्यूट्रॉन्स. दोन्हींची बेरीज आम्ही आमच्या उपकरणांवर नोंदवत होतो. ती तीव्रता स्थिर राहिली असती तर मग आपल्याला आत्ता धोका नव्हता, पण ती स्थिर राहत नाहीत. उत्सर्जित शक्ती वाढतीये. या शक्तीत दोन घटक आहेत. एक नैसर्गिक उत्सर्जन, जे अनिलच्या निर्मितीपासून आतापर्यंत स्थिर आहे, आणि दुसरं अनिलच्या अंतर्गत क्रिया प्रक्रियातून होणारं उत्सर्जन. हे दोन घटक अलग करणं आम्हाला शक्य झालं. त्यातला एक स्थिर आहे पण दुसरा वाढतोय, घात श्रेणीनं, लॉगरिथमिक प्रपोर्शननं वाढतोय. ज्यांना आवश्यक ते गणित तंत्र अवगत नाही त्यांनी माझा शब्द स्वीकारला पाहिजे. आम्ही वारंवार चाचण्या घेतल्या आहेत, फलितात काहीही फरक नाही. या निष्कर्षाचा व्यावहारिक अर्थ काय? अनिलची अंतर्गत यंत्रणा अधिकाधिक वेगानं कार्यरत होते.
आलेखावरून दोन गोष्टी स्पष्ट होतात. एक, ही गतिमानता एवढ्यातच आली आहे. ज्या अणुकिरणांनी त्याच्यात स्वत्वाची जागृती आणली त्याचाच हा परिणाम असावा अशी दाट शक्यता आहे. आणि दोन, अशा घातश्रेणीनं वाढत जाणाऱ्या उत्सर्गाचा त्याच्या अंतर्गत शक्ती यंत्रणेवरही परिणाम होतोय. काही एका मर्यादेनंतर ती अस्थिर होईल. आलेखाचं आम्ही एक्स्ट्रापोलेशन केलं तेव्हा आमच्या नजरेस असं आलं की ही कालमर्यादा फार दूर नाही. आत्ताच्या घटकेपासून कमीत कमी 7 महिने आणि जास्तीत जास्त 2 वर्ष अशी ही कालमर्यादा आहे. कॉर्झिनॉव बोलायचे थांबले. त्यांचा चेहरा लालसर झाला होता. कपाळपट्टीवर घाम आला होता. घाम पुसण्यासाठी त्यांनी आपला लाल रुमाल बाहेर काढला. खोलीतील हवा थंड होती. माझ्या शब्दांचा अर्थ तुम्हाला समजलेला नाही असं तुमच्या चेहऱ्यावरून दिसतं. ती मर्यादा ओलांडली की काय होईल हे मी आता सांगतो. अनिलचं शरीर हे अकल्पनीय अजस्त्र शक्तीचं कोठार आहे. त्याच्या अंतर्भागात स्वैरपणे वावरणारे न्यूट्रॉन या ठिणग्या आहेत. त्यांची संख्या काही एका मर्यादेपलीकडे गेली की त्यांचं शोषण अशक्य होईल आणि अनिलच्या शरीरात साठवलेली सर्व शक्ती 1 लक्षांश सेकंदात बाहेर फेकली जाईल. असा न्यूट्रॉन बॉम्ब आजवर फक्त अमूर्त समीकरणातच आलेला आहे किंवा एखाद्या अट्टहासी हुकुमशहाच्या वेड्या स्वप्नात. आपला 50 मेगॅटनचा हायड्रोजन बॉम्ब हा त्याच्यापुढे एखाद्या टिकलीसारखा आहे किंवा त्याहूनही क्षुद्र. हा स्फोट पृथ्वीवर झाला तर पृथ्वीच्या एका क्षणात ठिकऱ्या उडतीलच. या स्फोटानं अवकाशकालाच्या वस्त्राला अक्षरशः हिसका बसेल. सर्व सूर्यमालेचा तोल जाईल. अगदी प्लुटोच्या कक्षेपर्यंत कोठेही हा स्फोट झाला तरी सर्व ग्रहांचे गोल आपापल्या कक्षेत हिनकळतील. असा एकच हिसका पृथ्वीच्या पाठीवरील सर्व आयुष्याचा नाश करायला पुरेसा आहे. चेहऱ्यावरील घाम पुसत कॉर्झिनॉव टेबलाभोवती जमलेल्या लोकांच्या चेहऱ्यांवरून नजर फिरवत होते. आमच्या उपकरणात, त्यांच्या मांडणीत, त्यांना मिळालेल्या संदेशात, त्यावरून आम्ही काढलेल्या निष्कर्षात कोणतीही चूक नाही. आपल्या सर्वात मोठ्या कॉम्प्युटरवरही आम्ही आमचं गणित तपासलं, त्यात चूक नाही. अनिललाही सगळं दाखवलं. आम्ही काढलेल्या निष्कर्षाशी तोही सहमत होतो. अशी या क्षणाची परिस्थिती आहे. त्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. अनिल येथे राहणं हे तर धोक्याचंच आहे, त्याचा नाश हा तर त्याहून अधिक धोक्याचा आहे. हा सर्व प्रश्न हा सर्व मानवजातीच्या नव्हे चराचर सृष्टीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आपण 20-25 जणांनी आजवर या संशोधनाची जबाबदारी शिरावर घेतली होती, पण यापुढचे प्रश्न विशाल आहेत, ते आपल्याला पेलणार नाहीत. हा प्रश्न संयुक्त राष्ट्रांकडे सोपवावा असं मी माझं वैयक्तिक मत मांडतो.
मीटिंगमध्ये हलकल्लोळ माजला. खरं म्हणजे देशपांड्यांना कशाचा नीटसा अर्थच समजला नव्हता. ते संध्याकाळच्या लेनार्ड कॉर्झिनॉवच्या भेटीसाठी अधीर झाले होते. त्यांना स्वतःला समजलं नाही तरी जाणत्यांची प्रतिक्रिया पुरेशी बोलकी होती. कॉर्झिनॉवचं भाषण संपताच सगळे विजेचा धक्का बसल्यासारखे निश्चल झाले होते. समोर एखादं भयानक दृश्य उलगडल्यासारखे सर्वांचे डोळे विस्फारले होते आणि मग अनेक जण एकदम बोलायला लागले होते. देशपांड्यांच्या खोलीत आधी लेनार्ड आले, जरा वेळानं कॉर्झिनॉव आले. दोघेही विलक्षण थकल्यासारखे दिसत होते. हाशहुश करत कॉर्झिनोव एका प्रशस्त आराम खुर्चीत बसले. त्यांना विचारायची देशपांड्यांना विलक्षण अधीरता होती, पण त्या दोघांची आताची मनस्थिती शंका समाधानास खासच योग्य नव्हती. पण कॉर्झिनॉवनीच देशपांड्यांची अडचण ओळखली असावी किंवा तो विचार सततच त्यांच्या मनात घोळत असेल. देशपांडे, ते जरा पुढे वाकून म्हणाले, अनिलला मी एवढ्यात येथेच यायला सांगितलंय. त्याच्याशी सकाळी चर्चा झालीच आहे. त्याचं मत काय आहे हे जाणून घ्यायची मला उत्सुकता आहे. तो येईपर्यंत माझ्या शंकांचं समाधान तरी करा. मी सर्व चर्चा ऐकली आहे. काहीतरी भयंकर धोका निर्माण झालाय हे मलाही समजतं, पण तो काय आहे आणि का टाळता येण्यासारखा नाही? येस, तुम्हाला तर ते समजण्याचा जरूर हक्क आहे. अनिलमध्ये काहीतरी बदल झालाय, त्यामुळे त्याचं अस्तित्व आपल्याला समजलं. पण त्याच बदलामुळे त्याची अवस्था अस्थिर तोलात गेली आणि आम्ही सुचवलेल्या कालमर्यादेत त्याचा आणि पर्यायानं तो ज्या ग्रहावर असेल त्या ग्रहाचाही संपूर्ण नाश होणार आहे. अनिल हे एखादं साधं रोबोट यंत्र असतं तर आपण त्याचा शक्ती पुरवठा बंद केला असता, त्याला स्विच ऑफ केलं असतं, पण ते शक्य नाही, कारण त्याचे कंट्रोल्स आपल्याला माहीत नाहीत. त्याच्या शरीरद्रव्याचा नाश करून काम झालं असतं असं घटकाभर मानलं तरी ते शक्य नाही. त्याच्या बाह्य कवचावर कितीही जोराचा प्रहार केला तरी पोचासुद्धा येत नाही, मोडतोड तर दूरच राहिली. कोणत्याही रासायनिक द्रवात किंवा मिश्रणात त्याला विरघळवता येणार नाही. त्याचा बाह्य पृष्ठ संपूर्ण पॅसिव्ह आहे. प्रचंड विद्युत शक्तीचाही त्याच्यावर कोणताच परिणाम होत नाही. आमचे सर्व प्रयोग असफल झाले आहेत. त्याला एखाद्या रॉकेटमध्ये घालून अंतराळात पाठवता आलं असतं, पण कुठे पाठवणार? आपल्या अवकाशयानांचा पल्ला जेमतेम मंगळापर्यंत आहे आणि तीही एवढा भार नेऊ शकणार नाहीत. आणि मंगळापर्यंत नेऊन तिथे त्याचा नाश झाला तरी ॲटम बॉम्ब घरात पडण्याऐवजी अंगणात उडाल्या इतकाच फरक पडेल. त्यांचा आवाज शेवटी शेवटी विलक्षण कडवट झाला होता. पण आता काय होणार आहे? आपण काय करणार आहोत?